नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipes मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचं चविष्ट आणि कुरकुरीत असं थालीपीठ. उपवासाचं थालीपीठ चविष्ट आणि परफेक्ट होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. सुरुवात करूया. हा भिजवलेला साबुदाणा आहे. कोरडा साबुदाणा मी ह्या वाटीने एक वाटी मोजून घेतला. आता साबुदाणा भिजवायचा कसा, तर साबुदाणा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्यातली जी पावडर असते किंवा स्टार्च असतं ना ते निघून जातं. नाहीतर मग तुम्ही एका पाण्याने धुवून घेतला आणि लगेच भिजत टाकला ना तर मग ना ते थालीपीठ चिकट होतं. तर त्यासाठी 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आणि 5 ते 6 तास भिजत ठेवायचं झाकण ठेवून. आता तुम्हाला जर थालीपीठ सकाळी करायचंय तर रात्री भिजत टाका, संध्याकाळी करायचंय तर सकाळी भिजत टाका. तुमच्यानुसार थालीपीठ कधी करायचंय त्यानुसार साबुदाणा भिजत टाकायचा. आता थालीपीठचं पीठ मळण्यासाठी किंवा एकजीव करण्यासाठी ना आपण मोठं भांडं घ्यायचं किंवा मोठी परात घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मळल्या जातं. ज्या वाटीने कोरडा साबुदाणा मोजून घेतला ना त्याच वाटीने एक वाटी भगर किंवा वरईचं पीठ घ्यायचं. त्याच वाटीने शेंगदाण्याची भरड घ्यायची. शेंगदाणे हे खरपूस भाजून घ्यायचे आणि मगच दळून घ्यायचे, म्हणजे थालीपीठला चव सुद्धा खूप छान येते. 7 ते 8 मिरच्या त्या दळून घेतल्या. तुम्हाला किती तिखट हवं ना त्यानुसार मिरच्या टाकायच्या. 3 चमचे दही टाकायचं. दही टाकल्यामुळे ना थालीपीठाला चव खूप छान येते, त्यासाठी दही घालायचं. 2 मध्यम आकाराचे ना बटाटे घेतले होते, त्याची साल काढून ते किसून घेतले. आता बटाट्याची साल काढून ते पाण्यातच ठेवायचे किंवा किसून घेतल्यानंतर सुद्धा ते पाण्यात ठेवायचं, नाहीतर मग ते लाल पडतं. 2 बटाटे भरपूर होतात एका वाटी साबुदाण्याला, जास्त कमी पण होत नाही आणि जास्त पण होत नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिसळून घ्यायचं किंवा मिक्स करून घ्यायचं. आता सर्व एकजीव करायचे आपल्याला, त्यासाठी व्यवस्थित मिक्स करायचं. पीठ मळताना जर कोरडं वाटलं ना तर त्यात ना थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं. पण काय होतं माहितीये का, बटाटा ओला असल्यामुळे ना पीठ कोरडं होतच नाही, ते आपोआपच ओलसर होऊन जातं, मग गरज सुद्धा येत नाही पाणी टाकायची. हे बघा, पीठ व्यवस्थित असं मळून झालं. आता मस्त थालीपीठ थापायला घेऊ. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असा लहानसा गोळा काढून घ्यायचा. परत तो थोडासा व्यवस्थित मळून घ्यायचा. थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्यामुळे ना थालीपीठाला चव खूप छान येते, तर त्यासाठी थोडंसं का होईना तूप घालायचं. पाण्याचा हात का घ्यायचा माहिती का, गोळा बनवताना तर ते पीठ ना हाताला चिटकत नाही, म्हणून थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा. थोडंसं पाण्याचा हात घेऊन असं थापून घ्यायचं. गॅस मंद आचेवर करूनच थापून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जाईल. आणि पातळ थापायचे, जाड ठेवायचं नाही. गोळा सुद्धा खूप मोठा घ्यायचा नाही, नाहीतर मग ते थापायला खूप असं चटके बसतात, मग त्यासाठी ना गोळा छोटा घ्यायचा. हे बघा, असं पातळ थापून घ्यायचं आणि गॅस मंद आचेवर करून झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटे चांगलं शिजून द्यायचं थालीपीठ. झाकण काढायचं आणि व्यवस्थित पलटून घ्यायचं.
हे बघा, मस्त असं खालतून लाल झालंय असं खालून व्यवस्थित. खूप फुल आचेवर भाजू नका, ते पटकन भाजल्या जाईल पण आतमधून ते कच्चं राहील. तर त्यासाठी काय करायचं, मंद आचेवरच भाजून घ्यायचं, त्याने चव आणि रंग हे दोन्ही छान येतं. परत पलटून घेऊ, असं दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. थालीपीठ व्यवस्थित भाजून झालं दोन्ही साईडनी, तर आता ते काढून घ्यायचं. हे थालीपीठ थापताना ना तूप थोडंसं अंगावर उठतं, तर त्यासाठी ना थोडंसं सावधगिरीने काम करायचं. असेच सर्व पिठाचे थालीपीठ थापून घ्यायचे आणि मस्त लालसर रंगावर भाजून घ्यायचे दोन्ही साईडने. लक्षात घ्या, परत एकदा साहित्य सांगते. ज्या वाटीने कोरडा साबुदाणा मोजून घेतला ना त्याच वाटीने एक वाटी भगर किंवा वरईचं पीठ घ्यायचं. त्याच वाटीने भाजलेल्या शेंगदाण्याची भरड घ्यायची, 2 ते 3 चमचे दही टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तुम्हाला किती तिखट हवं ना त्यानुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. खूप सोपी रेसिपी आहे, म्हणजे पटकन लक्षात येते एकदा सांगितल्यानंतर किंवा बघितल्यानंतर. सगळं मिक्स करून घ्यायचं. मस्त असे चवीचे उपवासाचे थालीपीठ तयार झाले. मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा नक्की करून बघणार, कारण रेसिपी खूप सोपी आहे आणि चविष्ट सुद्धा आहे. या अगोदर सुद्धा मी चॅनलवरती ना उपवासाचे पदार्थांच्या रेसिपी चॅनलला अपलोड केली आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये, तोपर्यंत नमस्कार.